नमस्कार. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच वर्षानंतर होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिकांच्या निवडणुका आता होणार की नाही, म्हणजे विरोधी पक्ष त्या निवडणुका लढवणार की नाही, असा एक अत्यंत महत्त्वाचा कळीचा मुद्दा उपस्थित झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की आपण बघतोय गेले 2 दिवस, काल आणि आज, महाविकास आघाडी आणि मनसे या पक्षांनी निवडणूक आयोगाचे आयुक्त असतील किंवा निवडणूक अधिकारी असतील त्यांची घेतलेली भेट आणि मांडलेले आक्षेप हे बघता हा प्रश्न निर्माण झालेला आहे की जे विरोधक या निवडणुका सरकार का घेत नाही आहे, इतका उशीर का लावतंय, सरकार घाबरलं आहे का असं म्हणणारे आता मात्र या निवडणुका नकोच, किंबहुना मतदार याद्यांचं शुद्धीकरण झाल्याशिवाय किंवा या सदोष मतदार याद्या असतील तर या निवडणुका अजून 6 महिने पुढे ढकलल्या तर काय हरकत आहे असं म्हणताना बघतायत. त्यामुळं या सगळ्याची दखल घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हे जे नरेटिव्ह आहे की परत एकदा निवडणूक आयोग किंवा निवडणूक यंत्रणा जी आहे ती आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभी केलेली आहे, असं जे एक नरेटिव्ह सेट केलं जातं आहे ते फायद्याचं आहे का तोट्याचं काय आहे का याची आपण चर्चा करणार आहोत. तर सुरुवातीला बघा की जेव्हा लोकसभा निवडणुका पार पडल्या तेव्हा महाराष्ट्रामध्ये मयुआला दणदणीत यश मिळालं, तेव्हा मयुआच्या कुठल्याच नेत्यांना याच्याबद्दल फारसा आक्षेप नव्हता. परंतु 6 महिन्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीनं चित्र पूर्ण पालटलं आणि त्यानंतर मग याचा कुठंतरी खापर जे आहे ते वोट चोरीवरती, मतदार याद्यांमध्ये घोळ ह्याच्यावरती देणं सुरू केलं. अर्थातच राहुल गांधी यांनी याच्यावरती सर्वप्रथम आवाज उठवला. हरियाणा असेल, महाराष्ट्र असेल किंवा कर्नाटक असेल, ठिकठिकाणी हे जे भाजपला विजय मिळालेला आहे तो जो विजय आहे तो निवडणूक आयोगाला हाताशी धरून वोट चोरी केलेली असं राहुल गांधी यांनी ठामपणे सांगितलं. मग त्यांनी पहिल्यांदा अणुबॉम्ब फोडला, अजून ते हायड्रोजन बॉम्ब वगैरे फोडणार आहेत. पण थोडक्यात वेगवेगळ्या 5 प्रकारे कसं मत चोरीलं जातं आहे हे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे पण संदर्भ आले. पाठोपाठ आता महाराष्ट्रामध्ये याचं कुठंतरी श्रेय हे राज ठाकरेंना दिलं पाहिजे, कारण राज ठाकरे यांनी मी हेच सांगत होतो जे राहुल गांधी सांगतायत असं सांगितलं. पुण्यामध्ये तर राज ठाकरे यांनी जी कार्यकर्त्यांची कार्यशाळा घेतली त्याचा व्हिडिओ पण नंतर व्हायरल झाला. त्या स्पष्टपणे सांगितलं की जर मतदार याद्यांमध्ये हे घोळ निस्तरता येणार नसतील, ज्यांना निवडणूक लढवायची आहे, जे इच्छुक आहेत त्यांनी ती जबाबदारी घ्या. आपण कुठल्या वॉर्डातून प्रभागातून निवडणूक लढवणार आहोत त्या मतदार याद्या तपासा, त्याच्यामध्ये मतदार आहेत का, दुबार मतदार किती आहेत, मृत मतदार आहेत का, हे या सगळ्यासाठी 2 माणसं नेमा आणि हे तुम्हाला होणार असेल म्हणजे ती 2 माणसं परत त्या निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी येणार असतील तरच तुम्ही निवडणुका लढवा, नाहीतर मी निवडणूक लढवणारच नाही असे सांगितलं. त्यामुळं राज ठाकरे यांनी एक प्रकारे नेतृत्व केलं आणि मग बाळासाहेब थोरात असतील, जयंत पाटील, उद्धव ठाकरे हे सगळे मयुआचे नेते जे आहेत ते पुढं आले.
अर्थात राज ठाकरेंनी क्लिअर केलेलं आहे की आपण मविआवर जाणार की नाही तो भाग वेगळा आहे, पण हा मुद्दा जो आहे तो त्यांनी ऐरणीवरती आणलेला आहे. काय महत्त्वाचं नेत्यांनी बोलले आपण थोडक्यात बघूयात. राज ठाकरेंनी तर सरळ सांगून टाकलं की 2017 साली पण मी होतो, त्यांनी सांगितलं तेव्हा अजित पवार पण होते आपल्यासोबत, आता ते नाही आहेत. आणि तेव्हापासून आपण म्हणतो की या मतदार याद्या ज्या आहेत त्याच्यामध्ये प्रचंड घोळ आहेत, दुबार मतदान आहे, ते बोगस मतदार आहे. आज राज ठाकरेंनी उदाहरण पण दिलं, त्यांनी दाखवलं की एकच माणूस एका मतदार यादीमध्ये वडील दाखवलेला आहे, एका दुसऱ्या मतदार यादीमध्ये तो मुलगा दाखवलेला आहे, म्हणजे त्याच्या वयामध्ये इतका फरक आहे. तरी त्यांच्या शैलीमध्ये सांगितलं की कोण म्हणजे कोणाचे वडील आहेत, कोण कोणाचा मुलगा आहे हेच कळत नाही. दुसरीकडे बाळासाहेब थोरात यांनी पण सांगितलं की माझ्या मतदारसंघामध्ये बाहेरगावून शिकायला आलेले जे विद्यार्थी आहेत, जे इथले मतदार नाहीच आहेत, त्यांनी मतदान केलं. जयंत पाटील यांनी मुरबाडचं असेल किंवा इतर काही उदाहरणं दिली आणि कशा पद्धतीनं मतदार यादीमध्ये घोळ आहे ते सांगितलं. त्यांनी अजून एक गंभीर आरोप केला की दुबार मतदान म्हणजे जे डुप्लिकेशन आहे ते टाळता येऊ शकतं, परंतु 2021-22 नंतर ते बंद केलेलं आहे. त्याच्या आधी डुप्लिकेशन किंवा दुबार मतदार वगळण्याची प्रक्रिया होत होती, ती का बंद केली हाही मुद्दा त्यांनी मांडला. उद्धव ठाकरेंनी तोच मुद्दा पुढं नेला आणि हे होत आहे, अशा पद्धतीनं हे सगळे घोळ होत आहेत. आणि मग VVPAT का नाही तुम्ही देत आहे, मग प्रभाग पद्धतीमुळे होत असेल तर मग प्रभाग पद्धती रद्द करा, किंवा मुंबईमध्ये कुठं प्रभाग पद्धती आहे मग तिथं अगदी मतपत्रिकेवरती मतदान करा, असं सांगताना ही एक करप्ट प्रोसेस आहे, म्हणजे निवडणूक आयोग हा भ्रष्टाचार करतोय असे उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. त्यामुळे या सगळ्याची दखल घेणं जे आहे ते भाग आहे. पण जर थोडंसं इतिहासात डोकावलं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे सगळे प्रकार घडत आलेले आहेत. म्हणजे अगदी जेव्हा मतपत्रिका होत्या तेव्हा पण बोगस मतदान व्हायचं, मतदान केंद्र ताब्यात घेतली जायची, किंवा EVMबाबत आपण बघितलं होतं की म्हणजे शरद पवार जे मोठे नेते आहेत त्यांनी सुरुवातीला आधी संशय व्यक्त केला होता, जेव्हा निवडणूक आयोगासमोर डेमो होता तेव्हा त्यांचे नेते गेले होते, पण अचानक शरद पवारांनी भूमिका जाहीर केली होती की नाही, सुप्रिया जर सातत्याने इतक्या लाखोंच्या मतांनी निवडून येत असेल तर EVMवरती संशय मी व्यक्त करणं हे योग्य ठरणार नाही. किंवा अगदी दुबार मतदान ह्याचा जो आता एक मुद्दा पुढे आलेला आहे, जो राज ठाकरेंनी सगळ्यांनी आणलेला आहे, त्याच्याबाबत पवार काय म्हटलं ते एका सभेमध्ये 2014 साली, त्यांनी तर सरळ आव्हानच केलं होतं मतदारांना की तुमचं एका ठिकाणी मतदान झालं की बोटावरची शाई पुसा आणि मग दुसरीकडे जे मतदान आहे तिथं तुम्ही करा. म्हणजे थोडक्यात हे उघड आहे की अनेक वेळा अनेकांची नावं जी असतात ती दोन दोन मतदारसंघामध्ये असतात. म्हणजे आता उदाहरणार्थ मी मूळचा अकलूजचा आहे, तर माझ्या अकलूजच्या मतदारसंघामध्ये नाव आहे, ते जर मी नाही गाळलं, आता पुण्यात आलो तर दोन्ही ठिकाणी ते नाव असतं आणि मग संशय हा निर्माण होतो की ते जे मतदान आहे दुबार ते माझ्या नावावर दुसरंच कोणी देतं आहे का, किंवा बोगस होतं आहे का, किंवा मृत मतदाराच्या बाबतीमध्ये की मृत मतदाराचं जर नाव वगळलं नाही तर त्याच्या नावावरती दुसराच कोणीतरी, हे मुद्दे व्हॅलिड आहेत. परंतु मुद्दा असा आहे की हे सगळं आधी होत आलेलं आहे, त्यामुळे हे पूर्वापार चालत आलेलं आहे, ह्याचा फायदाही झालेला आहे याच्या आधीच्या सरकारना, म्हणजे काँग्रेस असेल, NCP असेल. त्यामुळे आता मग सत्ताधारी पण म्हणायला लागलेत की हरडीचा डाव आहे किंवा विरोधक जे ते हरलेले आहेत ती तुमची पराभवाची मानसिकता आहे. पण हे ठीक आहे आरोप अगदी अगदी EVMच्या बाबतीत म्हटलं, कारण बघा या बाबतीमध्ये सगळेच एक प्रकारे सारख्याला वारके आहेत. आधी EVM वरती संशय व्यक्त होत होता, आता मतदार याद्या आरोपीच्या पिंजऱ्यात आहेत. पण EVM बाबत काय सगळ्यात आधी कोणी संशय व्यक्त केला? EVM तर मनमोहन सिंगांच्या कारकिर्दीमध्ये आलं होतं, तेव्हा तुम्हाला आठवत असेल की किरीट सोमय्या हे कसं EVM hack होतं किंवा EVMचा गैरवापर कसा होतो, जे गावोगावी डेमो देत होते ते अगदी पुण्यात आणि बारामतीमध्ये पण येऊन गेले होते, मी स्वतः पत्रकार असताना बघितलेलं आहे. किंवा lal Krishna advani आणि सुब्रमण्यम स्वामी हे EVMच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये गेले होते. म्हणजे सांगायचा मुद्दा काय की सत्ताधारी जे असतात ते एकदा त्यांच्या दृष्टीने निवडणूक जिंकली की ती लोकशाही असते आणि हारली की EVM असं जे आहे ते सगळ्यांनाच ते लागू होतं. पण मुद्दा इथं उपस्थित होतो की हे जे सगळे प्रश्न आहेत ते महत्त्वाचे आहेत, मग ते सोडवता का येत नाही आहेत त्याच्याबद्दल पारदर्शकता. कारण हे बघा, आता देवेंद्र फडणवीस त्यांचा जो ते मुख्यमंत्री आहेत ते सुद्धा म्हणतात की नाही हे विरोधकांचा रडीचा डाव आहे किंवा हे त्यांना आरोप मान्य नाहीत, वोट चोर गद्दी चोर वगैरे या घोषणा त्यांना मान्य नाहीत. स्वतः बघा विश्वजित कदम जेव्हा पुण्यातून निवडणूक लढवत होते 2014ला, म्हणजे मोदींची लाट आली आणि शिरोळे वगैरे निवडून आले, तेव्हा मला आठवतं आहे की पुण्यामध्ये टिळक रोडवरतीच फडणवीसांनी तेव्हाचे विरोधामध्ये होते पत्रकार परिषद घेतली होती आणि मग विश्वजित कदम यांनी कसे 1 लाख मतदार त्यांच्या सांगली भागातले म्हणजे भिलवडी वांगीचे कसे इकडं आणलेले आहेत, इकडं जोडलेले आहेत हे पुराव्यासहित दाखवलं होतं. आणि मग त्यांनी ते सगळे पत्ते दोन्हीकडं सेम असले म्हणजे दुबार मतदार ह्या भाषेमध्ये हे सगळं निवडणूक आयोगाला पण दिलं होतं की थोडक्यात ह्याच्याबद्दल संशय सगळ्यांनाच आहे. त्यामुळे फडणवीस पण किंवा बावनकुळे पण हे म्हणतायत की हो आम्हालाही माहिती आहे की मतदार याद्यामध्ये घोळ आहेत. आणि मग मुद्दा इथं उपस्थित होतो की मग जर का मतदार याद्यांमध्ये घोळ आहेत, दुबार मतदार वगळले जात नाहीत, मृत मतदार जे आहेत ते पण कायम असतात, बोगस मतदान होतं, मग पारदर्शकता कुठं आहे किंवा या निवडणुका निष्पक्षपाती कुठं होत आहेत? हा जो मुद्दा आहे हा काय फक्त विरोधक आणि सत्ताधाऱ्यांचा नाहीच आहे, हा सगळ्यांचा असला पाहिजे. कारण बघा आपण आपल्या लोकशाहीला प्रगल्भ लोकशाही म्हणतो, आपण उदाहरणं देतो जुनी भारताची लोकशाही किती जुनी आहे. म्हणजे तुम्हाला माहीत असेल की सुकुमार सेन हे जे पहिले निवडणूक आयुक्त होते त्यांच्या काळामध्ये तर जेव्हा निवडणुकांची सुरुवात झाली तेव्हा अनेक महिलांची मतदार म्हणून नावच नव्हती, अमुकची बायको तमुकची बायको म्हणजे एक्सची बायको अशी ती नावं होती. तेव्हा ती त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सांगितलं की अशा पद्धतीनं ही पारदर्शक निवडणूक होऊ शकत नाही म्हणून त्यांनी ती रिजेक्ट केली, त्याच्यात त्यांची टीकाही झाली. पण त्यांचा मुद्दा असा होता की नाही, त्या महिलेची ओळख महत्त्वाची आहे, ती ओळख महत्त्वाची आहे, त्या ओळखीनं तिनं मतदान केलं पाहिजे हा आग्रह होता. किंवा चिन्ह बघा, निवडणूक आयोग जेव्हा चिन्ह वाटप करतं तेव्हासुद्धा लोकांना माहीत असलेली चिन्ह दिली गेली. लोकांना जर माहीतच नसेल, कोणी बघितलंच नसेल, समजा एखाद्याने रेल्वे वगैरे इंजिन असू शकतं की त्या भागामध्ये पोचली नसेल तर त्याला ते अनोळखी ठरू शकतं. म्हणजे इतका विचार केला गेला. म्हणजे आफ्रिकेमधून सुद्धा बोलवून आलं होतं आपल्या आयुक्तांना. किंवा TN Seshan यांचं नाव घेतलं जातं की निवडणूक आयुक्त IRV म्हणतात की तो दात काढलेला वाघ आहे किंवा ते मांजर आहे ताटाखालचं. पण शेषन यांनी दाखवलं होतं की निवडणूक आयुक्ताला काय पॉवर असते आणि ते म्हणायचे की मी फॉर इंडिया आहे, म्हणजे for government of India नाही, म्हणजे मी भारताचा निवडणूक आयुक्त आहे, सरकारचा नाही, म्हणजे मी त्या देशाशी किंवा मतदारांशी उत्तरदायी आहे. त्यामुळे मुद्दा एवढाच आहे की इतक्या सगळे जर आक्षेप घेतले जात असतील, वर्षानुवर्ष आपण बघतोय की आता मतदार म्हणून आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्यालाही अनुभव येतात. बऱ्याच वेळा आपल्या मतदान केंद्रावरती नावच नसतं, मतदान केंद्र बदललेलं असतं, आपल्या कुटुंबातल्या काही जणांचीच नावं असतात, काही जणांची नावं वगळलेली असतात, किंवा आपण गेलेलो असतो ना आपल्या नावावरती कोणीतरी मतदान आधीच केलेलं असतं. हे सगळे आपल्याला अनुभव येतात. ह्याच्यामध्ये निश्चितपणे राजकीय पक्ष जे आहेत ते पण गाफील राहिलेले आहेत, शिथिल राहिलेले आहेत, कारण स्लिपा वगैरे वाटताना मतदार याद्या जेव्हा त्यांना मिळतात तेव्हा त्यांनी डोळ्यात तेल घालून चेक केलं पाहिजे, ते सगळं ठीक आहे. परंतु हे मुद्दे जे आहेत ते फार महत्त्वाचे आहेत. त्यामुळे केवळ आमच्या कार्यकक्षेमध्ये येत नाही आणि मग केंद्रीय निवडणूक आयोगाकडेच ही जबाबदारी आहे असं म्हणून जे वाघमारे असतील किंवा चोकलिंगम असतील ते चालणार नाही. याच्यामध्ये आता ही संधी आहे कधी नव्हे ते की खरोखर या मतदार याद्याचं शुद्धीकरण किंवा मतदार याद्या यातले जे सगळे दोष जे आहेत, जे सत्ताधाऱ्यांना पण मान्य आहेत, विरोधकांना पण मान्य आहेत, ते जर घालवले आणि एक प्रकारे लेवल पेन म्हणजे एकाच ह्याच्यावरती या निवडणुका झाल्या तर ते हिताचं ठरणार आहे. कदाचित त्याचा परिणाम चांगला होईल. कारण हे बघा, जनतेमध्ये पण मतमतांतर असतात, पण आपण थोडासा कानोसा घेतला तर जनता पण म्हणत असते की काय EVM आहे त्यांच्याकडे किंवा त्याच्यामुळे येतात किंवा मतपत्रिकेवरती घ्या वगैरे अशी काही जणांची मतं असतात, ती सगळी जातील ना, मतदान वाढायला पण मदत होईल. त्यामुळे मुद्दा एवढाच आहे की अशा पद्धतीनं हे सगळे आक्षेप जे आहेत, जे विरोधकांनी घेतलेले आहेत, ते दूर होतील का? का केवळ जसं केंद्रीय निवडणूक आयुक्त मोघम उत्तर देतात तसेच हे उत्तर देतील आणि तशाच या निवडणुका रेटल्या जातील? मग असं झालं तर या निवडणुकांना काय अर्थ असेल का? मग विरोधी पक्ष जी भूमिका घेत आहेत त्याची एकजूट टिकेल की नाही आपल्याला माहीत नाही, पण आत्ता तरी की बाबा या निवडणूक मतदार याद्या ज्या आहेत त्या सदोष असतील तर कदाचित आम्ही निवडणूक लढवणार नाही असा निर्णय त्यांनी घेतलेला नाही, परंतु एक चुणूक दिसतीये. तर ही भूमिका योग्य राहील का? का सत्ताधारी म्हणतात की नाही हा आधीच एक प्रकारे पराभव आहे, तो मान्य केलेला आहे, पराभूत मानसिकता आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल, या विषयाबद्दल काय वाटतं? तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत, तुमची जी मतं आहेत ती पण तुम्ही जरूर नोंदवा आणि बघत राहा bolbhidu.